जय क्रांती, जय ज्योती. 3 जानेवारी आज मा सावित्रीबाई फुलेंची जयंती. 3 जानेवारी आज मा सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. त्यानिमित्ताने तमाम भारतातील माझ्या मायभगिनी मा सावित्रीबाई फुलेंना वंदन करणार का? ज्यांना कळतं, ज्यांना मा सावित्रीबाई फुलेंचा त्याग आणि संघर्ष कळालेला आहे, त्याच महिलांची जबाबदारी आहे का फक्त? आणि ज्या महिलांनी सर्व सुखसुविधा या शिक्षणाच्या माध्यमातून अंगीकारली व मिळवलेली आहे, त्या उपकाराची परतफेड अथवा ती जाण, ती जाणीव त्या आमच्या मायभगिनींना आहे का? आज आपण पाहत आहोत, देशात असं कुठलंच क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात भारताची महिला ही मागं आहे. ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर पुरुषाच्या पुढं जाऊन ती या देशाच्या विकासात मोठा मोलाचा आणि सिंहाचा वाटा उचलत आहे. हा सिंहाचा आणि मोलाचा वाटा कोणामुळे आहे? हा सिंहाचा आणि मोलाचा वाटा 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या मा सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. मा सावित्रीबाई फुलेंचं वय वर्ष 9 असताना महात्मा ज्योतिबा फुलेंबरोबर विवाह झाला. मा सावित्रीबाई फुले ह्या अशिक्षित होत्या. महात्मा ज्योतिबा फुले हे शिकलेले होते, उच्च शिकलेले होते. त्या काळी महात्मा ज्योतिबा फुलेंना चांगलं इंग्रजी अवगत होतं. मा सावित्रीबाई फुलेंना शिकवण्याचा निर्धार महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. ज्योतिबा फुलेंना बराच विरोध झाला. स्त्री शिकली तर धर्म बुडेल, स्त्री शिकली तर देश बुडून जाईल, स्त्री शिकली तर देश संपून जाईल, हे राष्ट्र संपून जाईल, हा देश संपून जाईल, असा कांगावा करणारी तथाकथित ब्राह्मणवादी मंडळी त्यावेळेस मोठा विरोध करत होती. परंतु मा सावित्रीबाई फुलेंना शिकवण्याचा निर्धार बा ज्योतिबा फुलेंनी केलेला होता. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा निर्णय व निश्चय, या निश्चयातून महात्मा ज्योतिबा फुलेंनी कितीही त्यांना विरोध झालेला असेल तो विरोध झुगारून मा सावित्रीबाई फुलेंना शिकवलं. त्याबरोबर फतिमा शेख यांना देखील शिकवलं आणि देशातल्या पहिल्या अध्यापिका, देशातल्या पहिल्या शिक्षिका महात्मा ज्योतिबा फुलेंनी तयार केल्या. फतिमा शेख आणि मा सावित्रीबाई फुले ह्या देशातल्या पहिल्या ह्या दोघं शिक्षिका झाल्या, अध्यापिका झाल्या.
व त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली. मुलींची पहिली शाळेत कोणीच मुली त्या ठिकाणी येत नव्हत्या आणि त्यावेळेस कर्मठ आणि अतिशय धार्मिक दृष्टीने जो काही विटाळ होता, त्या विटाळाच्या कारणामुळे जर मुलगी शिकली तर घराचं वाटोळं होईल, मुलगी शिकली तर हा देश बर्बाद होईल, अशा पद्धतीची एक समज होती आणि ती समज महात्मा ज्योतिबा फुलेंनी खोडून टाकली. बऱ्याच मुलींना पोत्यात घालून उस्ताद लहुजी साळवेंनी आणलं. बऱ्याच मुलींना त्या ठिकाणी चोरून लपून शाळेत त्या ठिकाणी आणलं जायचं आणि त्या ठिकाणी शिकवलं जायचं. त्यात प्रामुख्याने ब्राह्मण समाजाच्या जास्त मुली असायच्या. त्या ठिकाणी बऱ्याच मुलींना शिकवलं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि शिक्षणाचं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं. हे काम अतिशय मोठं आहे, हे काम अतिशय न्यायाचं आहे, हे काम अतिशय चांगलं आहे. हा दृष्टिकोन महात्मा ज्योतिबा फुलेंनी डोळ्यासमोर ठेवून मा सावित्रीबाई फुलेंना शिकवण्यासाठी, या मुलींना शिकवण्यासाठी पुढं केलं. मा सावित्रीबाई फुलेंना खूप मोठा संघर्ष, खूप मोठा त्याग करावा लागला. ज्यावेळेस शिकवायला शाळेत जायच्या त्यावेळेस अभद्र अशा शिव्या, अभद्र असं बोलणं आणि तेथील कर्मठ जे होते ते कर्मठ मा सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर चिखल, मातीचे गोळे, दगड, शेण अशा प्रकारचं फेकलं जायचं. पण मा सावित्रीबाई फुले या कुठल्याही प्रकरणाला डगमगल्या नाही, घाबरल्या नाही. मा सावित्रीबाई फुलेंनी हे शिकवण्याचं काम आणि हे जेव्हा चिखल, माती, दगड, शेण फेकत होते त्यावेळेस मा सावित्रीबाई फुले आपल्या एका पिशवीत दुसरी साडी देखील नेत असे आणि शिकवण्याच्या ठिकाणी साडी बदलून परत त्या ठिकाणी मुलींना शिकवण्याचं हे नेक आणि चांगलं काम त्या ठिकाणी मा सावित्रीबाई फुलेंनी केलं. खूप विरोध झाला, खूप विरोध आला. त्यांनी कुठंही विरोधाला कुठल्याही प्रकारची तमा बाळगली नाही आणि मा सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचं अखंड असं काम अविरतपणे त्या ठिकाणी चालू ठेवलं, अखंडितपणे त्या ठिकाणी चालू ठेवलं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी 24 सप्टेंबर 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाची स्थापनेत यात मोठा सहभाग मा सावित्रीबाई फुलेंचा असायचा. मा सावित्रीबाई फुलेंनी लेखनाचं काम असो, प्रबोधनाचं काम असो, ज्या धार्मिक चळवळी होत्या, ज्या सत्यशोधक समाजाच्या चळवळी होत्या, यात हिरिरीने भाग घेतला. हा तो काळ होता ज्या काळात मला आठवतं, एक 35 वर्षापूर्वी माझी आई, हे उदाहरण मी यासाठी देत आहो की ह्या दोघं काळांमधला किती मोठा फरक आहे आणि तो काळ किती भयानक असेल. माझी आई जेव्हा शेतातून संध्याकाळी गावात यायची तर त्यावेळेस गावाच्या दरवाजाच्या बाहेर, गावाचा मोठा दरवाजा असायचा, त्याच्या बाहेर आपल्या चपल्या काढायची आणि डोक्यावर ठेवून घरापर्यंत जायची. हे मी पाहिलेलं आहे. एक 35 वर्षापूर्वीचा काळ होता तो. आणि आज जर पाहिलं त्यावेळेस जर किती मोठी बर्बरता होती, कुठल्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं, शिक्षण नव्हतं आणि किती मोठी त्या ठिकाणी अज्ञानता होती. त्यावेळी त्या अज्ञानतेत मा सावित्रीबाई फुलेंना त्या ठिकाणी मुलींना शिकवणं, ह्या सत्यशोधक चळवळीचं काम करणं हे खूप मोठं जिकरीचं होतं, खूप हे संघर्षाचं काम होतं. त्या संघर्षाचं काम सावित्रीबाई फुलेंनी न डगमगता केलं. आज आपण पाहत आहोत बऱ्याचशा महिला आणि बऱ्याच भारतातील जेवढे पण क्षेत्र आहेत, प्रशासकीय असो, राजकीय असो, धार्मिक असो, शैक्षणिक असो, वाणिज्य असो, जे जे क्षेत्र आहेत त्या त्या क्षेत्रांमध्ये, त्याचबरोबर विज्ञानाचं क्षेत्र असो, इस्रो असो, ह्या क्षेत्रात महिला कुठंही मागं नाही. महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावूनच नव्हे तर पुरुषांपेक्षाही एक पाऊल पुढं टाकून आज काम करत आहेत. हे कसलं घोतक आहे, हा कसला परिणाम आहे? हा एक घोतक हे परिणाम फक्त शिक्षणाचा आहे आणि तो शिक्षणाचा परिणाम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळेच झालेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी जर शिक्षणाचा हा वारसा, शिक्षणाचा हा वसा जर घेतला नसता तर आज इंदिरा गांधी प्रधानमंत्री झाल्या नसत्या, देशाच्या पहिल्या प्रधानमंत्री झाल्या नसत्या, देशाच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होऊ शकल्या नसत्या. त्याचबरोबर आज द्रौपदी मुर्मू ह्या देशाच्या राष्ट्रपती आहेत, त्या होऊ शकल्या नसत्या. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आज ममता बॅनर्जी आहेत, त्या होऊ शकल्या नसत्या. 4 वेळेस देशातला सगळ्यात मोठा प्रदेश उत्तर प्रदेश, त्या ठिकाणी मायावती 4 वेळेस मुख्यमंत्री होऊ शकल्या नसत्या. जयललिता 2 वेळेस मुख्यमंत्री तामिळनाडूच्या झाल्या, त्या होऊ शकल्या नसत्या. त्याचबरोबर शीला दीक्षित ह्या दिल्लीच्या 2 वेळेस मुख्यमंत्री होत्या, त्या होऊ शकल्या नसत्या. उमा भारती मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री होऊ शकल्या नसत्या. निर्मला सीतारामन ह्या देशाच्या अर्थमंत्री आणि संरक्षण मंत्री होऊ शकल्या नसत्या.
त्याचबरोबर सुषमा स्वराज देखील केंद्रीय मंत्री होऊ शकल्या नसत्या. ह्या ज्या झाल्या आणि बऱ्याचशा महिला, बऱ्याचशा आपल्या माई भगिनी आज आपण पाहत आहोत, प्रत्येक क्षेत्रात मोठमोठे अधिकारी आहेत, IAS अधिकारी आहेत, IPS आहेत, IRS आहेत व त्याहूनही मोठमोठे पदं आज त्या ठिकाणी ते त्या पदाला साजेसं असं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. तेही अतिशय जिद्दीने त्या ठिकाणी करत आहेत. मग हे काम हे कशाच्या आधारावर करत आहेत? तर हे काम शिक्षणाच्या आधारावर करत आहेत. आणि हे शिक्षण देण्याचं काम महात्मा फुलेंनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळेस जर केलं नसतं तर आज आपली देशातील एकही महिला शिकलेली नसती. कारण धर्म असा सांगतो, ढोल गवार पशु शूद्र और नारी, सकल तांडना के अधिकारी. तांडना म्हणजे पिटणं, मारण्याचे अधिकारी आहेत, असा धर्म सांगतोय. आणि असा जर धर्म सांगतोय तर मग देशातल्या महिला आणि मुली शिकल्याच कुठं असत्या? मुली शिकल्या तर धर्म बुडतो, मुली शिकल्या, स्त्री शिकली तर देश बुडेल, अथवा साता समुद्रापार जर कोणी गेलं तर देश डुबेल. अशा प्रकारचा धर्म आपल्याला सांगितला गेला आणि तो ह्या धर्मग्रंथाच्या माध्यमातून अनुभव आहेच, अनुभवलेला आहे आणि त्या धर्मग्रंथात देखील ते आहे. तर अशा ह्या व्यवस्थेत महिला शिकल्या असत्यात का? परंतु महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे खूप मोठे उपकार ह्या समस्त भारतातील महिलांवरती आहे. प्रत्येक एकाएका महिलेंवर उपकार केलेले आहे सावित्रीबाई फुलेंनी. या उपकाराची परतफेड म्हणून एक निश्चय माझ्या देशातल्या महिला करतील का? मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, माझ्या देशातल्या महिलांनी हा निश्चय करणार का? मा सावित्रीबाई फुलेंना तो सन्मान, तो न्याय देणार का? राष्ट्रीय स्तरावरच नव्हे तर जागतिक स्तरावर हा न्याय त्यांना दिला पाहिजे. आणि खऱ्या शिक्षणाची देवता ह्या सावित्रीबाई फुले आहेत. खरे शिक्षक दिनाचे हक्कदार हे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. हे आपण ठणकावून ह्या व्यवस्थेला सांगितलं पाहिजे. आपण ठणकावून आपण यांच्या विरोधात आपण बोललं पाहिजे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि क्रांतिमाई सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न पुरस्कारासाठी देखील आपण संघर्ष केला पाहिजे. त्यांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे, हा सन्मान ह्या दाम्पत्यांना मिळाला पाहिजे. यासाठी माझ्या माय भगिनींनी हा प्रयत्न करावा आणि जर हा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनाचं ज्या महिलेने सोनं केलेलं आहे, तुमचं जीवनच ज्यांनी बदलून टाकलेलं आहे, चूल आणि मूल या पलीकडं दुसरं कुठलंच काही नव्हतं, माझी देशातली स्त्री फक्त भोग वस्तू म्हणून तिच्याकडं पाहिलं जायचं. ती चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित कशी राहील या पद्धतीने तिच्यावर नियम लादलेले होते. हे सर्व नियम तोडण्याचं काम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलेलं आहे. म्हणून या सावित्रीबाई फुलेंच्या उपकाराची जाण ठेवा आणि हा संघर्ष महिलांकडनंच झाला पाहिजे. हा निश्चय महिलांकडनं झाला पाहिजे की माझ्या उद्धारकर्तीचा, माझ्या उद्धारकर्तीला तो सन्मान माझ्याकडनं, मी संघर्ष करेन, मी या व्यवस्थेला सांगेल, सरकारला सांगेल की मा सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न द्या आणि देशात खूप मोठं असं जगात नसेल, भारतात नसेल असं हे दाम्पत्यांचं त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. मग देशात ते कुठेही हो, देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात हो, अथवा त्यांच्या कार्यभूमीत असो, त्यांच्या कर्मभूमीत हो, पुणे या ठिकाणी भिडेवाड्यात हो, आजूबाजूचा सर्व परिसर त्या ठिकाणी काबीज करून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रीबाई फुलेंचा त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. असा निश्चय माझ्या देशातले प्रत्येक मायभगिनींनी करावा. खऱ्या अर्थानं हीच त्यांना त्यांच्या उपकाराची खरी जाणीव, उपकाराची खरी परतफेड असेल आणि त्यांच्याप्रती आपण खरोखर नतमस्तक झालेलो आहोत असंच या ठिकाणी समजेल. जय क्रांती, जय ज्योती. मी Chandrakant Thakare. माझं Chandrakant Thakare Official ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.